तुम्हाला प्रस्ताव येणार आहे <laughs> मी एवढंच सांगू शकते जे पदाधिकारींची बैठक आज आम्ही घेतली जे साहेबांसोबत जे रवीजी बसले त्यांच्याशी जे बोलणं झालं त्याच्यानंतर एक अध्यक्ष पदाच पक्षाचे जे अध्यक्ष म्हणून त्यांनी जे ठराव घेतलं त्यांनी मला असंच म्हटलं आहे एक कार्य अध्यक्ष म्हणून या पक्षामध्ये मी काम करत आहे गेल्या तेरा वर्षापासून आणि त्यांनी एवढंच म्हटलं की येणाऱ्या काळामध्ये आपण आज एन डी एमध्ये आहे आणि जेही पुढे राहीन कारण मोदीजींची अमित शहाजींची देवेंद्र फडणवीसजींची काही इच्छाप्रमाणे येणाऱ्या भविष्य आणि ज्यांच्या विचारावर आम्हीसुद्धा चालत आहे आणि ज्यांना आम्ही आमचे नेते आहे तर मला वाटते त्यांनी आज पक्षाचा ठराव घेतलेला आहे पण अशा आजही मी स्वाभिमानचीच एक महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि स्वाभिमानशीच मी खासदार आहे आणि योग्य वेळ जेव्हा योग्य वेळ राहील त्यावेळीच योग्य निर्णय आम्ही घेऊन आपल्याला सगळ्यांना कळवणार जेव्हा मी खासदार झाली तेव्हा मी ॲज ए स्वाभिमानची खासदार म्हणून प्रतिनिधित्व केला आणि हा पूर्ण पाच वर्ष आणि मला वाटते की आज जी चर्चा देवेंद्रजी दादासोबत झाली आहे आणि जेही माहिती त्यांना सेंट्रल लेवलवरनं आली आहे त्याच्यासाठी त्यांनी आमच्यावर सोपवलेलं आहे कारण आज एन डी एमध्ये आहेच आम्ही आणि सुद्धा जे संकेत त्यांना आलेले आहेत त्याच्यासाठी त्यांनी स्वाभिमानचा हा विश्वास माझ्यासोबत दाखवलेला आहे जेही निर्णय येणार आहे भविष्यामध्ये

यांच्यापर्यंत आमचे कार्याची आमची मेहनतीची आमची तडमडची जिल्ह्याबद्दलचं प्रेम हा यांच्यापर्यंत या गेल्या पाच वर्षापासून आणि एन डी एची बाजू ज्या पद्धतीने मी पार्लमेंटमध्ये थे ठेवत आलेली आहे ही जाण त्यांना आहे आणि त्याचेच भरोसे ते प्रत्येक गोष्टीचं पाठपुरावा करून इथपर्यंत आलेले आहे तर मला ते जेही होईन आज माझे पक्षांनी मला विश्वास दिला आहे की कोणत्याही निर्णयासोबत ते, ते माझी पाठीशी राहील आणि जेही निर्णय माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी अमित भाई आणि देवेंद्रजी आणि रवी जी करतील त्याच्यासोबत मी त्यांच्या शब्दाचे बाहेर अलीकडे जाणार नाही